Puran Poppers, welcome back to the coolest mythology show on the planet, Puran Pop. मी आहे तुमची होस्ट, दोस्त आणि पुराणांची सगळ्यात मोठी फॅन मिताली. अँड ट्रस्ट मी, आजची गोष्ट ऐकून तुमच्या मनात देवाविषयी असलेला आदर आणि प्रेम शंभर नाही, हजार पटीने वाढणार आहे. सो आजच्या आपल्या एपिसोडचा हिरो आहे महाराष्ट्राचा अल्टिमेट सुपरस्टार, आपला लाडका, the one and only Vithoba, Vitthal Pandurang. डोळे बंद करा जस्ट फॉर अ सेकंड आणि इमॅजिन करा, पंढरपूरचा तो विठ्ठल, काळा सावळा रंग जो डीप स्पेस सारखा गूढ आहे, कमरेवर हात, चेहऱ्यावर एक गोड, शांत, रहस्यमयी स्माईल आणि पायाखाली काय? सोन्याचं सिंहासन नाही. फुलांची गादी अजिबात नाही. पायाखाली आहे एक साधी, सिंपल, हंबल वीट. But why? या एका साध्या पोज मागे एक जबरदस्त इमोशनल रोलर कोस्टर राईड दडलेली आहे. So buckle up your seat belts because we are going way, way back in time. तर गोष्ट आहे पुंडलिकाची आणि let me be very clear, सुरुवातीला तो, वेल, हिरो मटेरियल अजिबात म्हणजे अजिबातच नव्हता. तो होता त्या काळातला एक स्पॉइल्ड ब्रॅट. लग्न झालं होतं, घरात म्हातारे थकलेले आईवडील होते, पण या पठ्ठ्याला त्यांचं काहीच घेणं देणं नव्हतं. His world revolved around his wife. तो बायकोच्या प्रेमात इतका वेडा, इतका आंधळा होता की आईवडिलांना साधं प्यायला पाणी देणं तर दूरच, उलट त्यांचा छळ करायचा, त्यांना घालून पाडून बोलायचा. आईवडिलांच्या ताटात शिळं पाकं आणि स्वतःच्या बायकोसाठी पंचपक्वान्न. एक दिवस त्या बिचाऱ्या आईवडिलांनी विचार केला, आता आयुष्य संपत आलंय, या मुलाकडून सेवेची अपेक्षा नाही, आपण काशी यात्रेला जाऊया, म्हणजे शेवटचे दिवस तरी देवाच्या सानिध्यात शांततेत जातील. पण ही गोष्ट पुंडलिकाच्या बायकोला कळताच ती म्हणाली, मी पण येणार म्हणजे येणारच, त्यांना न्या किंवा नका नेऊ, I am coming. मग काय, पुंडलिकासाठी बायकोचा शब्द म्हणजे ब्रह्मवाक्य. तो तयार झाला, पण कसा? त्यांनी आई वडिलांना सांगितलं, तुम्ही चालत या, आणि स्वतः मात्र बायकोसोबत घोड्यावर बसून ऐटीत धुळीचे लोट उडवत पुढे निघाला. Can you just imagine the level of disrespect? मागे त्याचे आई वडील थकून तहानलेले ठेचकाळत चालत होते आणि हा पुढे बायकोसोबत गप्पा मारत ऐश करत होता. प्रवासात एका रात्री ते कुकुट ऋषींच्या पवित्र आश्रमाजवळ थांबले. मध्यरात्री पुंडलिकाला अचानक जाग आली. त्याने पाहिलं की आश्रमात काही अतिशय सुंदर, तेजस्वी चेहऱ्याच्या पण अत्यंत मळलेल्या, डाग पडलेल्या कपड्यातल्या स्त्रिया आत बाहेर ये जा करत होत्या.
त्या आश्रम झाडत होत्या, भांडी घासत होत्या, सगळी स्वच्छता करत होत्या. पुंडलिकाला आश्चर्य वाटलं. त्याने त्यातल्या एका स्त्रीला जवळ बोलावून विचारलं, देवी, तुम्ही कोण आहात? तुमचा चेहरा तर एखाद्या राणीसारखा दिसतोय, पण कपडे इतके मळलेले का? आणि इतक्या मध्यरात्री तुम्ही ही सेवा का करत आहात? त्या स्त्रिया गूढपणे हसल्या आणि म्हणाल्या, आम्ही सामान्य स्त्रिया नाही, आम्ही गंगा, यमुना आणि सरस्वती आहोत. पुंडलिक शॉक झाला. काय? तुम्ही तर पवित्र नद्या आहात, मग तुमची वस्त्र इतकी मलिन कशी? त्यांनी उत्तर दिलं, अरे भोळ्या माणसा, जगातले सर्व लोक आमच्यात स्नान करून आपली पापं धुतात. ती पापं आम्ही आमच्यात सामावून घेतो, त्यामुळे आम्ही अपवित्र आणि मलिन होतो. पण या आश्रमात एक महान मातृपितृ भक्त राहतो. तो त्याच्या आईवडिलांची इतकी सेवा करतो की त्याच्या पुण्याईने हा आश्रम स्वर्गापेक्षाही पवित्र झाला आहे. आम्ही रोज रात्री इथे येतो, या आश्रमाची सेवा करतो आणि त्या महान भक्ताच्या केवळ दर्शनाने, त्याच्या पायांना स्पर्श करून आम्ही पुन्हा शुद्ध आणि पवित्र होतो. Guys, that was his light bulb moment. नाही नाही, त्याच्या डोक्यात ट्यूब पेटली नाही, डिरेक्ट फ्लड लाईट लागला. Boom! It hit him like a lightning bolt. त्याला स्वतःची, स्वतःच्या वागण्याची इतकी किळस वाटली की तो तिथेच जमिनीवर कोसळला. त्याच्या डोळ्यासमोरून चित्र फिरू लागलं. अरे देवा, या महान नद्या सुद्धा आईवडिलांच्या सेवेने पवित्र होतात आणि मी मी त्याच आईवडिलांचा छळ करतोय. मी किती मोठा राक्षस आहे. तो धावत नाही, अक्षरशः झेपावला. झोपलेल्या आईवडिलांचे पाय धरले आणि ढसाढसा लहान मुलासारखा रडायला लागला. त्याने त्यांचे पाय अश्रूंनी भिजवले. माफ करा मला, मी चुकलो, मी पापी आहे, मला क्षमा करा. त्या दिवसापासून पुंडलिक पूर्णपणे बदलला. The rebel became a devotee. The bad boy was gone. तो काशी यात्रा विसरला, सगळं विसरला. आई वडिलांना घेऊन तो पंढरपूरला स्वतःच्या घरी परत आला आणि त्यांची सेवा हेच आपलं आयुष्य, हेच आपलं तीर्थक्षेत्र मानून जगू लागला. त्यांच्या आंघोळीसाठी गरम पाणी, वेळेवर जेवण, त्यांचे पाय दाबून देणे. He found his temple and his parents were the deities. त्याची सेवा इतकी निर्मळ, इतकी निस्सीम होती की त्याची कीर्ती, its divine vibrations reached all the way to Vaikuntha. भगवान विष्णूंना राहवलं नाही. त्यांना आपल्या या एक्स्ट्रा ऑर्डिनरी भक्ताला भेटण्याची तीव्र इच्छा झाली. कल्पना करा, घरात शांतता, बाहेर पावसाची हलकी रिपरिप. पुंडलिक आपल्या आई वडिलांचे पाय दाबत बसलाय, पूर्णपणे सेवेत मग्न, आणि दारात साक्षात भगवान विष्णू. त्यांनी प्रेमळ आवाजात हाक मारली, पुंडलिका, बघ, मी आलोय तुझ्यासाठी. पुंडलिकाने मागे वळून पाहिलं. दारात देव, त्रिभुवनाचा मालक. त्याचे डोळे पाण्याने भरून आले, पण तो उठला नाही. He did not move an inch. तो जागेवरूनच तितक्याच शांतपणे म्हणाला, देवा, तू आलास, माझे भाग्य उजळले. पण माझे आई वडील, जे माझे जिवंत देव आहेत, ते आत्ताच झोपले आहेत. त्यांची सेवा हीच माझी सर्वोच्च पूजा आहे. ती अर्धवट सोडून मी येऊच शकत नाही. तू आलास, तुझं स्वागत आहे, पण तुला थोडं थांबावं लागेल.
Guys, just pause and think the audacity. त्याने देवाला वेट करायला सांगितलं आणि मग देवाला बाहेर चिखलात, पावसात उभं राहून त्रास नको म्हणून त्याने घरातून एक वीट उचलली आणि बाहेर फेकली. म्हणाला, देवा, गैरसमज नको, पण माझी सेवा पूर्ण होईपर्यंत कृपया या विटेवर उभा राहा. आणि तो देव, तो विष्णू, तो सृष्टीचा पालनकर्ता, ज्याच्या एका इशाऱ्यावर ब्रह्मांड चालतं, तो काहीच बोलला नाही. तो चिडला नाही, त्याने अहंकार दाखवला नाही. तो फक्त गोड हसला. त्याला राग नाही, उलट अभिमान वाटला. त्याला कळालं की हा माझा भक्त माझ्या मूर्तीपेक्षाही मोठ्या देवाची, म्हणजेच मीच निर्माण केलेल्या मातृ पितृरूपाची सेवा करतोय. This is next level devotion. आणि तो त्या विटेवर दोन्ही हात कमरेवर ठेवून पुंडलिकाची सेवा संपेपर्यंत शांतपणे उभा राहिला. युगे अठ्ठावीस झाली, तो आजही तसाच उभा आहे. ही गोष्ट आपल्याला काय सांगते? ती वीट म्हणजे समानता, अ लेवल प्लेइंग फील्ड. विठ्ठलाच्या दारात कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही. राजा आला काय किंवा रंक आला काय, सगळ्यांसाठी तीच वीट आहे. No V I P pass here. The brick is the ultimate leveler. आणि ते कमरेचे हात काय? तो कोणता पोज नाही देते. तो जणू आपल्याला म्हणतोय, I am not here to interfere. This is your life. You have to live it. मी तुला बुद्धी दिली आहे, कर्मस्वातंत्र्य दिलं आहे. तू तुझं कर्म कर. मी फक्त साक्षी म्हणून, एक सायलेंट सपोर्टर म्हणून तुझ्या पाठीशी उभा आहे. I have got your back, but you need to walk your own path. I trust you. म्हणूनच आपला विठोबा हा फक्त देव नाही, तो एक विचार आहे, एक फिलॉसॉफी आहे, जो आपल्याला सांगतो की ड्युटी फर्स्ट, कर्तव्य हेच सर्वश्रेष्ठ आहे आणि खरी भक्ती मंदिरातल्या दगडाच्या मूर्तीत नाही, तर आपल्या घरातल्या जिवंत देवांच्या, आपल्या माणसांच्या सेवेत असते. सो गाईज, ही होती आपल्या विठुरायाची अनफिल्टर्ड, रॉ आणि इमोशनल कथा. आवडली ना? पुढच्या एपिसोडमध्ये आपण भेटणार आहोत महाराष्ट्राच्या एका अशा रॉकस्टार देवाला, जो आहे वॉरियर किंग, जो घोड्यावर स्वार होतो, ज्याच्या हातात खंडा असतो आणि ज्याच्या नावाने अख्खा महाराष्ट्र येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर करत भंडारा उडवतो. ओळखलत ना? तोपर्यंत keep listening, keep exploring and keep it Puran Pop. Bye bye.